नाशिक जिल्ह्यात अंधश्रद्धेच्या कारणावरून वृद्ध महिलेचा खून करणाऱ्या आरोपीला न्यायालयानं आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. रायतेपैकी बेल बेलीचा पाडा, तालुका त्र्यंबकेश्वर येथील साठ वर्षीय छबीबाई पांडू वड यांचा भुताळपण लावले आहे. या अंधश्रद्धेतून आरोपी योगेश किसन वड यांनी कुऱ्हाडीनं वार करून निर्दयीपणे खून केला होता. ही घटना तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दुसऱ्याच दिवशी आरोपीला अटक केली. तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. आज नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयातील न्यायाधीश के के पाटील यांनी आरोपीला भादवी कलम तीनशे दोन अंतर्गत दोषी ठरवत आजन्म कारावास आणि दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक एन ई बोडखे यांनी कौशल्यपूर्ण तपास केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी पर्यवेक्षक म्हणून, तर सरकारी अभियोक्ता सुलभा सांगळे, पैरवी अधिकारी के के भोये आणि पोलीस नाईक जे डी पवार यांनी खटल्यात मोलाची भूमिका बजावली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे अंधश्रद्धेवर आधारित गुन्ह्यांना चाप बसण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. NashikkHabar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.